नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी गाडीमध्ये व्हिडिओ बनवतो आणि यापुढील व्हिडिओ तुम्हाला गाडीमध्ये दिसतील. गाडीमध्ये का तर आपण जी नवीन गाडी घेतलेली आहे स्विफ्ट डिझायर टी परमिटमध्ये, ती आपण मुंबईमध्ये ओला उबर कॅब सर्व्हिसमध्ये चालवतो. आणि यापुढे व्हिडिओसाठी सुद्धा मी या गाडीचा उपयोग करणार आहे. म्हणजे आपण गाडीमध्ये डॅश कॅम इन्स्टॉल केलेला आहे आणि त्यामधून माझ्या गाडीमध्ये जे पॅसेंजर बस बसतात ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पॅसेंजर असतात, तर त्यांना त्यांचा मी एक शॉर्ट इंटरव्ह्यू घेणार आहे. तर कशा प्रकारे की त्या जर ते त्यांना सांगायचं असेल, म्हणजे जरूर जर त्यांचा कन्सेंट असेल तर त्यांची ते कोणत्या प्रोफेशनमध्ये आहेत, म्हणजे नोकरी करतात की बिझनेस करतात, आणि जर त्याच्यामध्ये ते किती कमवतात, म्हणजे ते अर्निंग म्हणजे बरेचसे लोक शेअर करत नाहीत की किती कमवतात आणि बरोबर आहे ते. पण एखादा माणूस जर नवीन आला त्या क्षेत्रामध्ये तर तो किती कमवू शकतो हे आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. आणि जर एखाद्या माणसाला जर त्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर तो काय करायला पाहिजे त्यांनी. जसं आता मी ह्या बिझनेसमध्ये आहे की कॅब सर्व्हिसमध्ये आहे, तर सुरुवातीला मी सांगतो की कसा हा बिझनेस कसा आहे. तर याच्यामध्ये फर्स्ट आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती गाडीची इन्व्हेस्टमेंट असते ऑफकोर्स, बाकी तशी काही इन्व्हेस्टमेंट नाही. गाडी घेऊन आपल्याला चालवायची आहे. तर याच्यामध्ये दोन प्रकार असू शकतात की आधी तर आपली गाडी कोणती घ्यायची आहे, तर एक स्मॉल सेगमेंटमध्ये गाडी आपण वॅगनार किंवा ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये घेऊ शकतो, किंवा माझी जी गाडी आहे डिझायर आहे किंवा ऑरा आहे, अशा गाड्या सिडानमध्ये येतात, प्राईम सर्व्हिस म्हणतात त्याला, म्हणजे वेगवेगळ्या सर्व्हिसेसमध्ये तशी घेऊ शकतो. आणि ते तिसरी कॅटेगरी येते ती एक्सेल. एक्सेलमध्ये तुमची जी अर्टिगा आहे, सेवन सीटर गाडी अर्टिगा आहे, इनोवा आहे, अशा ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या येतात. अशा तीन गाड्या घेऊ शकतो. आणि जर ही कॅब सर्व्हिस चालू करायची आहे तर आपल्याला दोन ऑप्शन असतात मेनली. तर गाडी घेऊन म्हणजे जर शहरामध्ये चालवायची असेल तर दोन मेजर ऑप्शन आहेत की पहिला जो ऑप्शन आहे तो तुम्ही एक कंपनीला लावू शकता. कंपनी ज्या I T कंपन्या आहेत किंवा बऱ्याचशा ज्या मोठे कॉर्पोरेट आहेत त्याच्यामध्ये आपली गाडी अटॅच करू शकता आणि तिथलं तुमचं जे काही मंथली पॅकेज असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी मला त्याबद्दल जास्त काही माहिती नाही, थोडीफार माहिती मी घेतली आहे. तर त्यांचं पॅकेज असतं, म्हणजे आता जर एक एक्झाम्पल म्हणून म्हणायचं झालं तर आपल्या गाडीचं एक पॅकेज आहे, म्हणजे सिडान गाडीचं, ते अगदी पंचेचाळीस हजारापासून म्हणजे फोर्टी फाय थाउजंड पासून ते सत्तर हजारापर्यंत. काही लोक क्लेम करतात की सत्तर हजारापासून एक लाखापर्यंत सुद्धा पॅकेज असतं. पण त्याच्यामध्ये कसं असतं की जर तुम्ही तुमच्या गाडीवर ड्रायव्हर ठेवला तर ड्रायव्हरचा खर्चही तुमचा असतो, त्याचबरोबर त्या गाडीचा जो फ्युअलचा आहे, म्हणजे तुमची गाडी पेट्रोल असेल, सीएनजी असेल, पण मोस्टली गाड्या सीएनजी असतात ज्या टॅक्सीमध्ये लोक चालवतात, तर त्याचा खर्चही तुमचा असतो. मग ते त्याच्यातून परत तुम्हाला मायनस करावे लागतं. हा मंथली खर्च असतो, प्लस त्याच्यामध्ये जो पिकअप ड्रॉप असेल तो ठरलेला असतो त्यांचा, किंवा जो आदल्या दिवशी ते देतात. आणि गाडी किती किलोमीटर चालते आणि किती वेळ चालते ह्याचं सुद्धा गणित असतं. पण त्याबद्दल आपण माहिती थोडी घेऊ आणि नंतर सांगू.
आता जे मी चालवतो तर हा दुसरा ऑप्शन. दुसरा ऑप्शन म्हणजे जे ॲग्रिगेटर सर्व्हिसेस आहेत. ॲग्रिगेटर सर्व्हिसेस म्हणजे ओला, उबर, रॅपिडो, इनड्राईव्ह आणि बऱ्याच कंपन्या. अशा कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्ही गाडी अटॅच करू शकता. तर सर्वच कंपन्या तुम्ही सेल्फ रजिस्ट्रेशनचं ऑप्शन देतात की तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, त्याच्यावर तुमचे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आणि तुम्ही रजिस्टर होता. त्याच्यानंतरचा तुमचा जो रोल येतो तो रोल आहे फक्त तुम्ही जेव्हा गाडी स्टार्ट कराल तेव्हा त्या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन व्हायचं, ऑनलाईन करायचं स्वतःला आणि गाडी स्टार्ट करायची. सध्या तरी आपण एवढी माहिती बघूया, बाकीची माहिती मी हळूहळू सांगत जाईन कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. सध्या शॉर्टमध्ये ठेवूया. मी चालवतो सध्या, मी सगळे ऑप्शन ओपन ठेवलेले आहेत, ओला, उबर, रॅपिडो, प्लस आता नवीन एक आहे इनड्राईव्ह, ते सुद्धा आहे. पण मोस्टली मी जो चालवतो ते आहे रॅपिडो आणि उबर, कारण ह्या दोघांच्या सर्व्हिस ह्या ड्रायव्हरसाठी सुद्धा चांगल्या आहेत आणि कस्टमरसाठी पण. ड्रायव्हरसाठी आणि जर तुम्ही बेस्ट म्हणाल तर एकच आहे उबर. म्हणजे सध्या आता मी दीड महिना गाडी चालवतोय तर त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की उबर सर्वात आता तरी एक नंबर आहे. त्याच्या मागोमाग बऱ्याच लोकांना वाटतं की ओला चांगला आहे, बऱ्याच लोकांना वाटतं की रॅपिडो चांगला आहे. पण माझा अनुभव, माझा स्वतःचा अनुभव विचाराल तर रॅपिडो चांगला आहे, कारण रॅपिडोमध्ये तुम्ही कुठेही गेलात म्हणजे मुंबईच्या एरियामध्ये तर तुम्हाला राईड ह्या नक्की मिळतातच मिळतात. म्हणजे उबर ओलाची जर एका एक किंवा दोन राईड पडत असतील पाच मिनिटात, समजा आपण एक उदाहरणार्थ घेऊया, तर त्यामध्ये तुम्हाला रॅपिडो दहा राईड राईडची बुकिंग तुम्हाला येऊन जाते. आणि जर रेट म्हणाल, म्हणजे गाडी चालवण्याचा जर किलोमीटरचा रेट वगैरे म्हणाल तर तो चेंज होत राहतो. पीक अवर्समध्ये जास्त असतो, बाकीच्या वेळी कमी असतो. म्हणजे आता साडेबारा वाजले, साडेबारा वाजता म्हणाल तर आता रेट नॉर्मल राहतो किंवा कमीच राहतो, कारण रस्त्यावरती गाड्या पण खूप असतात आणि कस्टमर त्या मानाने कमी असतात, म्हणजे डिमांड कमी असते, सप्लाय जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला रेट कमी मिळतो. तर सध्या आता आजच्या दिवसाची मी सुरुवात करतोय. हा माझा प कॅब सर्व्हिसमध्ये पहिला व्हिडिओ असेल, सॉरी. आणि बघू कसं आपली जर्नी पुढे राहील ती. पण मी तुम्हाला क्वालिटी कंटेंट देण्याचा प्रयत्न करेन, कारण माझा भर तोच राहणार आहे की उगाच असेच व्हिडिओ बनवायचे नाहीत, तर आपल्या व्ह्युअर्सना जर काही कंटेंट द्यायचं असेल तर ते क्वालिटी असली पाहिजे आणि त्याच्यामधून लोकांना काहीतरी व्हॅल्यू भेटली पाहिजे. नमस्कार.